जय जगन्नाथ. जगन्नाथ रथयात्रा ही भारतातील एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र अशी उत्सव मालिका आहे, जी दरवर्षी ओडिशा राज्यातील पुरी या तीर्थक्षेत्री आषाढ शुद्ध द्वितीया या तिथीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान जगन्नाथ, त्याचे बंधू बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांची भव्य मिरवणूक त्यांच्यासाठी खास तयार केलेल्या रथांवरून काढली जाते. या तीनही रथांची रचना अतिशय भव्य असून प्रत्येक रथ वेगळ्या रंगसंगतीने सजवलेला असतो. भगवान जगन्नाथांचा नंदीघोष, बलभद्राचा तालध्वज आणि सुभद्राचा दर्पदलन या नावांचे रथ श्रद्धेने सजवले जातात. ही यात्रा पुरीच्या मुख्य मंदिरातून सुरू होऊन दोन तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या गुंडीचा मंदिरापर्यंत जाते. असे मानले जाते की गुंडीचा मंदिर हे भगवान श्रीकृष्णाच्या पत्नी रुक्मिणीचे माहेर आहे आणि ही यात्रा म्हणजे श्रीकृष्णाचे आपल्या बहिणीसह माहेरी जाणे. रथ ओढण्यासाठी लाखो भाविक पुरीमध्ये उपस्थित राहतात. भक्तगण दोऱ्यांनी रथ ओढतात, कारण असे मानले जाते की रथ ओढल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. रथयात्रेनंतर भगवान आणि त्यांचे बंधू बहीण सात दिवस गुंडीच्या मंदिरात राहतात आणि त्यानंतर बहुदा यात्रा म्हणजेच परतीची यात्रा साजरी केली जाते. या यात्रेचे धार्मिक महत्त्व अतिशय खोल आहे. भगवान जगन्नाथ हे श्रीकृष्णाचे साक्षात रूप मानले जातात. रथयात्रा म्हणजे भक्तीचा महापर्व असून येथे केवळ भारतातून नव्हे तर जगभरातून भाविक आणि पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. श्रद्धा, भक्ती, संस्कृती आणि एकतेचा संदेश देणारी ही यात्रा हजारा वर्षांपासून आपल्या परंपरेचा गौरव जपत आली आहे. जय जगन्नाथ.